North Publications Education Channel मी तुमचं स्वागत करतो. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेला येणारे गणित बघत असतो, त्याचप्रमाणे ते गणित सोडवण्याच्या ज्या सोप्या पद्धती आहेत त्या मी तुम्हाला देत असतोय. आता जर तुम्ही जर अगोदरचे जर व्हिडिओ आपले बघितले नसतील तर तुम्ही त्या आय बटनवर क्लिक केल्यावर तुम्हाला एक प्लेलिस्ट ओपन होईल आणि ती प्लेलिस्टवर तुम्ही क्लिक करून तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता आजचं गणित बघूया. तर आजचं गणित काय आहे, तर आपल्याला K ची किंमत काढायची. तर या प्रकारची गणितही स्पर्धा परीक्षेला विचारली जातात. तर दहाचा के घात अधिक शंभर अधिक दहा बरोबर एकशे दहा. तर हे गणित कसं सोडवायचं बघूया. तर दहाचा के घात अधिक दहा बरोबर एकशे दहा. तर पहिल्यांदा काय, अधिक दहा तिकडे गेल्यावर काय होणार, वजा दहा. तर मी काय करतो, दहाचा के घात आहे तसा लिहितो, एकशे दहा वजा दहा. तर एकशे दहा मधून दहा गेल्यावर किती राहिले, तर शंभर राहिले आणि दहाचा के घात. तर इथं तुम्हाला एक माहीत पाहिजे की तुम्हाला वर्ग पाठ पाहिजे. तुम्हाला मी मागच्या वेळी सांगितलं की एक ते वीस पर्यंत तुम्हाला काय पाहिजे, वर्ग पाठ पाहिजे. तर हे गणित तुम्हाला सोपे जातील. तर दहाचा वर्ग काय शंभर आहे, हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही डायरेक्ट लिहू शकता के ची किंमत किती ते दोन इथे. दाखवायचं झालं तर कसं लिहिणार, दहाचा के बरोबर म्हणजेच काय दहाचा वर्ग, दहाचा वर्ग म्हणजेच काय शंभर. शंभर मी कसं लिहू शकतो, तर शंभर मी कसं लिहू शकतो, दहाचा वर्ग, दहाचा वर्ग म्हणजेच काय शंभर. आता बघा बेस समान आहे दहा दहा, तर मी काय करतो, जे घातांक आहेत ते काय करतो समान करतो, म्हणजेच काय येणार आहे मला के बरोबर दोन. मला के ची किंमत किती मिळाली, दोन मिळाली. तर यामध्ये ते के विचारू शकतात, एक्स विचारू शकतात किंवा एम विचारू शकतात. या प्रकारचं गणित मागच्या वेळी आपण एक बघितलेलं आहे. ते जर गणित तुम्ही बघितलं नसेल तर हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला एक, अ, त्या व्हिडिओची तुम्हाला लिंक दिली जाईल किंवा तुम्हाला तो व्हिडिओ स्क्रीनवर दिसेल, त्यामध्ये तुम्ही तो बघू शकता. ठीक आहे, आता के is equal to दोन किंवा के is equal to दोन हे आपलं उत्तर आलेलं आहे. इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.